गेल्या काही दिवसांपासून छगन भुजबळांनी सरकारविरोधी सूर लावलाय. त्यामुळे भुजबळ पक्षातून आणि सरकारमधनं बाहेर पडणार अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागली आहे. त्यातच भुजबळ हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केल्यामुळे आता दावे प्रतिदाव्यांना ऊत आलाय. पाहूयात.
Chhagan भुजबळांची भाजपमध्ये एंट्री होणार. anjali damania यांच्या दाव्यानं मोठी खळबळ. भुजबळांनी दावा फेटाळला, तर्कवितर्कांना उधाण. जरांगेंच्या मागण्या सरकारनं मान्य केल्यानं ओबीसींवर अन्याय झाल्याचा आरोप करणारे भुजबळ सध्या सरकारमध्ये एकाकी पडल्याचं चित्र आहे. आपली भूमिका पटत नसेल तर मला मंत्रिमंडळातून आणि पक्षातून काढून टाका असं खुलं आव्हानच भुजबळांनी दिलंय. त्यामुळे भुजबळ वेगळी वाट धरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली असतानाच anjali damania यांनी भुजबळांबाबत एक खळबळजनक दावा केलाय. भुजबळ लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं भाकीत दमानिया यांनी केलंय. भुजबळांनी मात्र या वृत्ताचा इन्कार केलाय.
अशा लोकांना जर तुम्ही मोठं करत असाल, ज्यांचं राजकीय सगळी कारकीर्द संपली होती, अशांना पुन्हा तुम्ही मोठं करताय, कुठेतरी हे अतिशय चुकीचं आहे. तुम्हाला ओबीसीचा लढा द्यायचा आहे ना, तर तो खरंच कोणतरी जरांगे पाटलांसारखा एखादा व्यक्ती असेल की जो शेतकरी आहे, असाही चेहरा मिळू शकतो. अशा माणसाला तुम्ही आज मोठं करताय पुन्हा, हे अतिशय चुकीचं मला वाटलं, म्हणून मी ते रागाच्या भरात ट्विट केलं होतं.
मला काय कुठल्याही पदाची काय मोठी हौस नाही आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये मी आज नाही, गेली पस्तीस वर्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी काम करतो आहे. त्यामुळे आता नवीन काहीतरी बनावं अशी काही मला ही अपेक्षा नाही आहे. आता त्या म्हणाल्या तर असे असलं काहीही प्रपोजल माझ्याकडे नाही. मी जी काही करतो त्याच्या त्याबद्दल अजितदादाने सुद्धा सांगितलं की बाबा ते ओबीसीचं काम करतात, त्यांना तो हक्क आहे त्यांच्या समाजाबद्दल. तुम्ही तुमच्या समाजाबद्दल बोलता, ते त्या समाजाबद्दल बोलतायत. त्यामुळे काय घसमट घुसमट काय आहे?
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र भुजबळ कुणाच्याही संपर्कात नसल्याचं स्पष्ट केलंय. तर काल ज्यांना जेलमध्ये टाकलं त्यांची फाईल आज मिळत नसल्याचा खोचक टोला संजय राऊतांनी लगावलाय.
पहिल्यांदा तर आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही करतो, आमच्या पक्षाचे निर्णय anjali damania करत नाहीत. अलीकडच्या काळात मला असं वाटतं की anjali damania या सुप्रियाताईंच्या जास्त संपर्कात आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारचे ट्विट करत असतील. पण भुजबळ साहेब त्यांच्या पक्षात आहे, आम्ही आमच्या पक्षात आहोत.
मैं क्या देख सकता हूँ? ईडी को पूछ लीजिए ना. E D, anti corruption, बीजेपी ने उनके ऊपर जो आरोप लगाए थे, उस वक्त नेताओं ने जेल में भेजा था उनको और उनकी फाइल नहीं मिल रही है।
राजकीय आरोप प्रत्यारोप काहीही होत असले तरी सध्या chhagan bhujbal सरकारमध्ये नाराज आहेत हे नक्की. कुणबी नोंदी सापडलेल्या मराठा बांधवांना आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याबाबत सरकारनं काढलेली अधिसूचना हे भुजबळांच्या नाराजीचं प्रमुख कारण आहे. मराठे ओबीसीमध्ये आल्यावर ओबीसींचं आरक्षण संपुष्टात येणार अशी भीती भुजबळांनी बोलून दाखवली आहे. तसंच हा निर्णय घेताना मुख्यमंत्र्यांनी आपल्याला विश्वासात घेतलं नसल्याचीही खंत भुजबळांनी बोलून दाखवली आहे. भुजबळांचा आतापर्यंतचा राजकीय इतिहास पाहिला तर भुजबळांनी राजकीय नफ्यातोट्याचा विचार करून अनेकदा राजकीय भूमिका घेतल्याचं दिसून आलंय. नव्वदच्या दशकात मंडल आयोगाच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावरून बाळासाहेब ठाकरेंशी भुजबळांचे मतभेद झाले. त्यातच एकोणीसशे एक्क्याण्णव साली विरोधी पक्षनेतेपदाची संधी असतानाही डावलल्याचं निमित्त करत भुजबळांनी बारा आमदारांसह शिवसेना सोडली. युती सरकार काळात विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद मिळताच भुजबळांनी संधी मिळेल तिथे शिवसेनेची अडचण केली. त्यानंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर भुजबळांनी काँग्रेसला रामराम ठोकत शरद पवारांची साथ दिली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले प्रदेशाध्यक्ष बनले. आघाडी सरकारमध्ये तीनदा उपमुख्यमंत्रीपदी संधी आणि उर्वरित काळात ते मंत्रिपदी कायम होते. पण अजित पवारांच्या बंडात भुजबळांनी अजित पवारांना साथ देत शरद पवारांचीही साथ सोडली. आता भुजबळ पुन्हा एकदा पक्षात आणि सरकारमध्ये अस्वस्थ आहेत. या अस्वस्थतेतून ते आता खरंच भाजपची वाट धरतात की भाजपच्या छुप्या मदतीवर ओबीसींची स्वतंत्र मोट बांधतात हे लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, Saam T V news.